श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ ह्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या मनातलं नामस्मरण कसं करायचं, वाईट विचारांना आपल्या मनातून कसं घालवायचं ह्याबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत. सुरुवातीला आपल्या डोक्यामध्ये खूप विचार असतात. त्या विचारामुळे आपण कुठेही शांत बसू शकत नाही. त्याच्यामुळं कधी पण नामस्मरण करत राहायचं. नामस्मरण केल्याने आपल्यातील वाईट विचार निघून जातात. आपण तेवढं जास्त नामस्मरण करू तेवढे आपल्याला वेगवेगळे विचार येतात, पण त्या विचारांना न घाबरता आपण नामस्मरण चालू ठेवायचं. नामस्मरण केल्याने आपली मनस्थिती चांगली राहते. त्यामुळे वाईट विचारांना आपल्या डोक्यात यायचा विचारही येत नाही. त्यामुळं तेवढं आपण जास्त नामस्मरण करू तेवढे आपल्यासाठी चांगलं असतं. आपल्यामधले वाईट विचार कमी झाल्यावर आपल्याला शांत झोपही लागते, आपण शांतही होतो. आपली झोप चांगली झाली तर आपल्याला जागही वेळेवर येते. तसंच पक्षी साधकांना घाबरत साधना योग्य दिशेने जाते हे समजायला एक महत्त्वाचे लक्षण असते. आपण जेवढं नामस्मरण करू तेवढे आपले वाईट विचार निघून जातात. नामस्मरणाने साधकांच्या भोवती एक संरक्षण कवच तयार होते. त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही, आपल्याला रागही येत नाही. ही साधना व्यवस्थित चालवण्याची खूण आपल्याला जाणीव होते. नामस्मरण करून आपला रागही शांत होतो. नीतिनियममुळे आपण काहीही आपल्यामध्ये अचूक गुण दिसत नाही, त्याच्यामुळं आपण सगळं काही व्यवस्थित दिसतं असं आपल्याला जाणीव होते. क्रमाक्रमाने आपण जेवढं विचार कमी होतील तेवढी क्रमाक्रमाने आपली कुंडली शुद्ध होत जाते. त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहावरील मात करणार आहेत. कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. आता उदाहरणार्थ प्रथम स्थान, द्वितीय स्थान, तृतीय स्थान. साधकांची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतले स्थान शुद्ध होत जातात. त्याचप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात. आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोक ऐतिहासिक सुखासाठी सुरुवातीला नामस्मरण करायचे, पण आता तसं काही लोक करत नाही. त्याच्यामुळे आपण तेवढी जास्त नामस्मरण करू तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. तशी त्याची वासना कमी कमी होत जाते.
निश्चित चमत्कार म्हणून आपण अशा घटना घटना वाटतात, कारण की आपण आपल्या आयुष्यात नामस्मरणामुळे घडत असतो. सर्वप्रथम आपण शांत होतो, एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांचे चरित्र वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येतं की सुरुवातीला एकांत होते, समाजापासून आपण दूर राहतो. साधना पूर्ण झाल्यावर त्या लोकांत मिसायलाही सुरुवात करतो. अशा प्रकारे आपण आपल्याला चांगलं ठेवण्यासाठी देवाचंच नामस्मरण करत राहा, देवामध्ये लीन राहा, आपले कार्य करीत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असंच स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामींच्या लीला ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ.